पूर्वतयारी मेळावा सुरुवात होत आहे. आदरणीय केंद्रप्रमुख श्री देवरे साहेब यांच्या हस्ते फीत कापून होत आहे. शाळा पूर्वतयारी. प्रथम स्टॉलवर विद्यार्थी येत आहे, समवेत पालक त्याची आई पण येत आहे. पहिला स्टॉल आहे नोंदणी विभाग.
शाळेत येणार आहे बाळा तू आज.
शिक्षक विद्यार्थ्यांचे कौतुक करताना
शाळेत पण आईसारखे शिक्षक असतात, टेन्शन नको घेऊ.
तसेच जन्मतारीख.
पद्मा माधवराव नाईकवाडे.
वजन घ्या मॅडम.
चॉकलेट.
घ्या.
विद्यार्थ्याला चॉकलेट द्या.
नंतर पाहू.
त्यांचा आपण शारीरिक विकास ही क्षमता प्राप्त करण्यासाठी मुलांना शाळा पूर्वसाठी तयारी करून घेणार आहोत. बाळा, ही दोरी घे बरं.
घे ग.
हा, असं, अगं वा वा, छान. मी तुला बनवायला शिकवल, तू येशील ना दररोज?
हो.
येशील ना? व्हेरी गुड, छान, हुशार आहे बाळ.
हे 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 काय आहे?
हे रिंग आहे, रिंग रिंग खेळायची, हातात नाही घालायची बाळा.
अशी अशी खेळ हे बघ.
हं, अशी खेळायची. हा.
तुला चित्र रंगवता येईल का? असं रंगवायचं.
हो, दाखव बरं एक थोडासा रंग भरून.
दाखव बरं. रंग रंग.
हे बघ, शाळा आणि घरात काही एवढा फरक नाहीये. हे बॉटल घरात पण असतात ना?
हम्म.
हा? आहेत का तुमच्या घरी बॉटल आहेत अशा?
अशी पांढऱ्या रंगाची.
हीच असेल. कोणती मोठी आहे बरं याच्यामध्ये? वा वा वा, शाब्बास. हं. मग असंच आपण हे बघू बरं का. याच्यामध्ये पण एक लहान वस्तू आहे आणि एक मोठी दिसते. कोणती वस्तू मोठी, कोणता चेंडू मोठा आहे बरं? वा वा वा, शाब्बास.
कोणता रंग आवडत तुला?
हे आवडलं मला.
बदक. त्याचा रंग कसा आहे?
हा, पिवळा.
आणि पिवळा काय असतं अजून?
पेढा.
पेढा, छान.
तुला फळं आवडतात का खायला? फळं?
नाही.
अरे बापरे, असं कसं काय? सगळं खायला हवं, आपल्या शरीरासाठी आवश्यक असतं की नाही ते? सांग मला, तुला इथे कोणकोणते फळं दिसतायत? तू ओळखू शकशील ना? सांग पटकन, बघ तर बरं. व्हेरी गुड, हातात घे, उचल पटपट, चल. अजून तुला कुठे कुठे दिसतायत?
ओके, गाजर हे फळांमध्ये पण मोडतं आणि आपण त्याची भाजी पण करतो, माहिती आहे ना तुला? तुला आवडतं का गाजर? आणखी एक फळ सगळ्यांना आवडतं बघ, आता सध्या उन्हाळ्यात आपण खातो पण ते कोणतं येते सांग?
आंबा हा तर फळांचा राजा.
आंबा हा तर फळांचा राजा. मग येणार ना शाळेत? हो नक्की. आता विचार बदलायचा नाही.
ते उत्साहात.
कोणते कोणते चित्र दिसताय तुला? अरे वा, फुगा पण मिळाला आणि काय
चॉकलेट पण.
चॉकलेट पण. अजून एक की तुला हे सर्व चित्र मी खेळायला देणार आहे. चित्र बघायचे छान छान, त्याच्यावरून आपल्याला गोष्ट शिकायची आहे. हम्म, रोज सांगते काय गोष्ट?
आई रोज सांग.
मग मी पण शाळेत तू आली की रोज गोष्ट सांगेल तुला. आणखीन याच्यामध्ये बघ बरं, खूप चित्र आहेत. यातलं कोणते फळांची चित्र आवडतं तुला? कोणते फळ आवडतात?
देणार तुला.
खाल्लं का कधी? आई तिला द्या बरं का पुढे.
नाही चित्र बघितलंय का? हम्म, शाळेत बघितलंय?
शाळेत बघितलंय. शाळेत
हो, मग हे आहे अननस.
पुरा कारात तेच द्यायचं फक्त.
कोणता आहे?
आणून मी आणून देईल तुला.
अननस. हम्म, हा तिला आणून द्या बर का ताई.
हा,
हे आता हे बघ, या काड्या कसल्या माहितीत का तुला?
आईस्क्रीम
बरोबर. तू खाते का आईस्क्रीम?
मला आवडते.
हा आवडते ना? आता उन्हाळ्याचे दिवस आहे, आता तर खूप मजा असेल आईस्क्रीम खायची.
विद्यार्थ्याला
मजा आहे आज बर का विद्यार्थ्याची. खूप चॉकलेट जमा झाले ना रोज.
एवढं एवढं एकदाच नको खाऊ बरं का. असं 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 झुक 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 गाडी खेळायची. आलं का लक्षात?
आपल्याला हे बिया.
काय आवडली का शाळा आमची? नाव काय तुझं?
तोंडाने बोलत जाय ना.
नाव काय तुझं?
पद्मा.
छान छान. शाळेत आल्यानंतर आपण असा अभ्यास करून घेत जाऊ. तुम्ही पण शाळा सुरू होईपर्यंत या बाळाकडून हे सगळे याच्यातली माहिती भरून घ्या, शिकवा बर का.
हे बघ, एवढं भारी पुस्तक आहे ना.
गाणी, गोष्टी, हम्म चित्र आहे त्याच्यात,
घरी मी जेवढं जेवढं सांगितलं ना तेवढं तू बघत जायचं घरी.
रंगवायचे.
हो रंगवायचे.
हो, रंगवायला पण आहे मध्ये.
आणि आता आपण या बाळाला प्रमाणपत्र देणार आहोत बर का.
हो
ह्या शाळेत तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपली जिल्हा परिषदेची शाळा आहे, बघितलं ना किती छान आहे.
हो, आवडलं ना तुला इथे?
हा, अशी शाळा दिसली का तुम्हाला कुठं प्रायव्हेट?
हे बघ, खेळायला काय काय आहे बघ तुला. घसरगुंडी.
तुझ्या शिक्षणाची रे, सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय. सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
खेडा खेडातून शिकू चला रे, नाचू तुझ्या शिक्षणाची रे आता तयारी करायची हाय. माता पालकांच्या साथीने तुला पल्ला हा गाठायचा हाय. माता पालकांच्या तुझ्या शिक्षणाची रे आता तयारी करायची हाय.
मनपूर्वक आभार. आणि पुढील शैक्षणिक शाळा पूर्वतयारी मेळावा आपल्या शाळेवर आयोजित करण्यासाठी आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मुले ही देशाची संपत्ती आहे. प्रत्येक मूल शिकलं पाहिजे, शाळेच्या प्रवाहात आलं पाहिजे, ते टिकलं पाहिजे आणि चांगलं शिकलं पाहिजे. हाच निपुण एफ एल एन याचा उद्देश आहे, तो आपल्याला पूर्ण.